ग्रामपंचायत चावणी, पंचायत समिती खालापूर आणि शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा यांच्या वतीने 364वा विजय दिन समरभूमी उंबरखिंड येथे साजरा करण्यात आला. रायगडभूषण शिवशाहीर वैभव घरत यांनी पोवाड्यातून उभा केलेल्या उंबरखिंडीच्या रणसंग्रामाने उपस्थित शिवप्रेमी शहारून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी लढलेल्या लढाईपैकी उंबरखिंडीची लढाई खालापूर तालुक्यात चावणी येथे 2 फेब्रुवारी 1660ला झाली होती. गनिमी काव्याचा उत्तम नमुना दाखवत 30 हजारी मोगल सैन्याला मुठभर मावळे घेऊन मोगल सरदार कारतलब खानाला खिंडीत गाठून दाणादाण उडविणाऱ्या संग्रामाच्या आठवणी निमित्ताने दरवर्षी 2 फेब्रुवारीला विजय दिन साजरा केला जातो. पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप कराड, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी विजयस्तंभाला वंदन केले. अनेक भागातून शिवप्रेमी विजयस्तंभाला वंदन करण्यासाठी मोठ्या संख्येने येत होते. सरनोबत नेताजी पालकर यांची जन्मभूमी असलेल्या चौक गावात देखील मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच रितू ठोंबरे, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, शिवाजी जुंदरे, सुधीर ठोंबरे, श्याम साळवी, निखिल मालुसरे, मिलिंद सुरावरकर यांच्यासह चौक गावातील शिवप्रेमी उपस्थित होते. Janoday मनोज कळमकर, खालापूर.